आपण बनवणार आहोत ट्रॅडिशनल वेनी क्रिस्पी फिशफ्राय. इथं आपण शिंगटा चिवणी फिश फ्राय बनवणार आहे. त्यासाठी आपण चिवणी fish घेतलेले आहे. साहित्य आहे त्यासाठी लागणारं चिवणी fish, मसाला, हळद, मीठ आणि fish मसाला. आधी आपण दोन चमचे तेल घालूया तव्यावर आणि ते तेल गरम होईपर्यंत, गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये हे चिवणी fish टाकणार आहोत. एक एक करून आपण सगळे चिवणी fish त्यामध्ये टाकणार आहे. कोणी चिवणी फिशमध्ये कोण चिमणी fish म्हणतात, कोण शिंगटा fish म्हणतात, असे त्या फिशचे खूप वेगवेगळ्या पद्धतीचे नावे आहेत. आता मीठ टाकणार आहे. आपण वरनं मीठ टाकतोय एका साईडनी. आधी असं मीठ टाकलं तरी चालतंय, जेणेकरून ते मीठ तेलात मिक्स होऊन सगळ्या साईडनी लागलं जातं आहे. हळद, सेम प्रोसेस आपण fish टर्न केल्यानंतर करणार आहोत. एक साईड कडक होऊन द्यायची पहिल्यांदा आणि नंतर मग ती फ्लिप करून घ्यायची आहे. पलटून घेतल्यानंतर दुसऱ्या साईडनी सेम प्रोसेस. ही मासे बारीक असल्यामुळे त्याचं कवच निघतं, पण ह्या प्रोसेसनी मासे कडक होतात आणि छान लागतात खायला. छोटे fish कडकच छान लागतात. हे आपण दुसऱ्या साईडने मीठ टाकलं. आता आपण कांदा लसूण मसाला टाकणार आहे. घरगुती जो मसाला असेल तो आपण दोन्ही साईडनी टाकणार आहे. एक साईड झाल्यानंतर दुसरी साईड पलटून घेतल्यानंतर दोन्ही साईडनी मसाला लावून घेणार.
जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल सबस्क्राईब आणि लाईक करा. हा Jay malhar fish मच्छी फ्राय मसाला आहे, ह्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हे आपलं स्वतःचं ओन प्रोडक्ट आहे Jay malhar fish fry मसाला. अशा पद्धतीने कुरकुरीत होस्तपर्यंत आपण परतणार आहोत. अशी चिवणी गाबोळी fishfry तयार आहे. Thank you.